नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की कापसाला जर हिवाळी हंगामामध्ये कोणकोणते अ, अळीचे औषधं फवारले पाहिजे जेणेकरून आपला कापूस पांढरा शुभ्र आणि चांगल्या क्वालिटीचा निघाला पाहिजे. तर आपण दोन तीन औषध सांगणार आहोत मित्रांनो की जे की भारी रिझल्ट आहे. तर सर्वप्रथम आपण जे वापरायचं आहे आपल्याला ते आहे अँप्लिगो आणि अँप्लिगो मारल्याने का कापसाला बोंडाळी आहे जे आहे कंट्रोल होतं, भारीचा अळीचा कीटकनाशक आहे मित्रांनो. त्याच्यानंतर दुसरं आहे डेनिटॉल. डेनिटॉल सुद्धा आपण अधूनमधून जे की साधारण आहे पण चांगला रिझल्ट आहे डेनिटॉलचा. त्याच्यानंतर जे आहे ट्रेसर मारायचं आहे मित्रांनो, तिसरी फवारणी एका महिन्यात तीन जर फवारण्या केल्या आपण तर ते हिवाळीमध्ये जे अ, खो- खूप जास्त प्रमाणात जे बोंडाळी पडते मित्रांनो, कारण हिवाळी हिवाळी या दोन तीन महिन्यामध्ये इतका जास्त अटॅक असतो की अळीचा की जेणेकरून आपला कापूस बोंडाळीने किडका होतो. त्याच्यानंतर त्याच्यामुळे आपला कापूस उत्पादनात घट होते. जर आपण असे जर दोन तीन फवारण्या जर चांगल्या केल्या तर आपलं उत्पादन शंभर टक्के वाढणार मित्रांनो. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा चॅनलला. धन्यवाद.